नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 15 जुलै रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनलला जे हवामानाचा अंदाज देत असतो, या हवामानाचा अंदाजाचा अनुषंगाने जर विचार केला, हा अंदाज कुठून येतो, याचबरोबर या अंदाजाचा डेटा सोर्स आपण जर प्रामुख्याने जर विचार केला, हा अंदाज आणि डेटा सोर्स आहे तो म्हणजे IMD म्हणजेच इंडियन मेट्रोलॉजी जे डिपार्टमेंट आहे, भारतीय हवामान खातं. या भारतीय हवामान खात्याचा जो फोरकास्ट मॅप असेल GFS मॉडेलनुसारच हा आपला अंदाज असतो. याचबरोबर जे सॅटेलाईट इमेजेस असतात, या सॅटेलाईट इमेज ही rapid.com म्हणजेच IMDच्या वेबसाईट थ्रूच आपण या आपल्या फोरकास्टमध्ये सांगत असतो. याचबरोबर सध्याची स्थिती जर पाहिली तर सध्या आज दिवसभर मुंबई असेल, याचबरोबर कोकणाचा जो समुद्र सपाटीचा भाग असेल, या समुद्र सपाटी भागामध्ये हलक्या काही स्वरूपात मध्यम सरी आज आपल्याला वारंवार दिवसभर मुंबईमध्ये पाहायला मिळाल्या. राज्याचा विचार केला, राज्याचा मात्र जो पश्चिम Maharashtra चा जो पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, विदर्भाचा बहुतांश भाग असेल, या भागामध्ये आज पावसाची म्हणजे प्रमाण होतं ते अत्यल्प झालेलं पाहायला मिळतं. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या मध्य प्रदेशाचा उत्तर भाग असेल आणि राजस्थानचा जो पूर्वेकडील भाग असेल, या भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सध्या त्या ठिकाणी तयार आहे. याचबरोबर या भागामध्ये प्रेशरचा जर विचार केला, प्रेशर हे सर्वात कमी आहे. म्हणजे प्रेशर जर पाहिलं तर जवळपास 998 एवढं आहे. याचबरोबर मध्य भारताचा जर विचार केला, मध्य भारतामध्ये जवळपास 102 ते 104 एवढं प्रेशर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. याचबरोबर येणाऱ्या 2 दिवसामध्ये पश्चिम बंगालचा जो दक्षिण भाग असेल, या भागामध्ये प्रेशरमध्ये दाट शक्यता आहे. म्हणजे त्या ठिकाणी जवळपास 998 एवढं प्रेशर ही आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सध्या स्थिती जर पाहिली, सध्या मध्य प्रदेश या ठिकाणी एक कमी दाबा क्षेत्र आहे आणि वाऱ्याची जी चक्री स्थिती आहे ती पश्चिम बंगालच्या दक्षिण भागात, या दोन जे कमी दाब आहे त्या दोन कमी दाबाला एक जोड क्षेत्रांची निर्मिती आपल्याला काही दिवसापासून पाहायला मिळतं. पाऊस हा याच जोड क्षेत्रामध्ये सध्या निगडीत आहे व त्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसाचा जर विचार केला, उत्तरेकडून जे वार आहे ते उत्तरेकडून वारे प्रभाव उष्ण वारे हे राज्याच्या दिशेला येणार आहेत आणि राज्यामध्येही पावसाचं प्रमाण असेल ते कमी होण्यास सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री मुंबई, ठाणे, पालघर, याचबरोबर अलिबागचा काय भाग असेल, पेण असेल, रोहा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व गोव्याचा काय भाग असेल, या भागामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. काय भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर जळगावचा दक्षिण भाग असेल आणि छत्रपती संभाजीनगर, जालनाचा उत्तरेचा भाग असेल, याही ठिकाणी काही भागामध्ये आज रात्री ते उद्यापर्यंत पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर चिखलदरा, अमरावतीचा उत्तर भाग असेल, नागपूर, भंडारा, गोंदियाचा उत्तरचा भाग असेल, या भागामध्येही आज रात्री काही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत म्हणजे येणाऱ्या 24 तास राज्याचा हवामानाचा जर अंदाज विचार केला म्हणजे पावसाचा जर विचार केला तर सर्वप्रथम कोकणाकडून जर पाहिलं, कोकणाचा रत्नागिरी आणि रायगडचा जो दक्षिण भाग असेल, समुद्र सपाटी भागाच्या या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, अन्यत्र मात्र हलक्या मध्यम सरीच पाहायला मिळणार. याचबरोबर रत्नागिरीचा चिपळूण, देवरुख, लांजा, या राजापूर असेल, खेड असेल या भागात हलक्या स्वरूपाचा व काही भागात मध्यम स्वरूपाचा. सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्गमध्ये ही कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी या भागामध्येही व देवगडचा काही भाग असेल या भागामध्ये हलक्यात मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. गोवाचा विचार केला, गोवामध्ये मात्र जोरदार सरी काही वेळापुरता आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. तसेच रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल, ठाणे, मुंबई, पालघर हा विचार जर केला या भागामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. काही पाऊस पडेल मात्र तो काही वेळापुरताच मर्यादित क्षेत्रापुरताच राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, सांगलीचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूरचा काही भाग असल्या या भागात हलक्या स्वरूपाचा, शिराळा, वाळवा या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर साताराचा विचार केला, पाटण, महाबळेश्वर, कराड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व दहिवडी, फलटण, शिरवळ, कोरेगाव, वडूज जर पाहिलं त्या भागात आपण पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा मंगळवेढा, सांगोला म्हणजे जतचा उत्तर भाग असेल, माळशिरस असेल, करमाळा तसेच माढा, पंढरपूर हा जो पट्टा असेल पश्चिम साईडचा या भागामध्ये ही हलक्या स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस अपेक्षित आहे. मात्र जो पूर्वेकडील संपूर्ण भाग असेल, सोलापूर, मोहोळ, बार्शी, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हा भाग जर पाहिला या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं, काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, पुण्याचा इंदापूरमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, बारामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. लोणावळा, खंडाळामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. याचबरोबर जुन्नर, पौड असेल, राजगुरू असेल, त्याचबरोबर भोर असेल, पुणे शहर असेल, शिरूर असेल या भागात जर पाहिलं त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पडेल व अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर अहिल्यानगरचा जर विचार केला, अहिल्यानगरचा श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, कोपरगाव, याच अकोले, पारनेर हा जर पट्टा पाहिला या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे, जोरदार पाऊस त्याही ठिकाणी नाही आहे. याचबरोबर नगर असेल, पाथर्डी, श्रीगोंदा, कर्जत याही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा नांदेडचा संपूर्ण जिल्हा, लातूर संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, बीड संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा हा पूर्ण पट्टा आहे. या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर जालनाचा उत्तरेचा भोकरदन असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा सिल्लोड असेल या भागात जर विचार केला या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही वेळापुरता पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जर धुळे नंदुरबार हा उत्तर भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर जळगावचा उत्तर भाग, चोपडा यावेळी रावेत, याचबरोबर पाचोळा, अमळनेर या भागामध्ये कदाचित हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला, जो दक्षिण भाग असेल व मध्यवर्ती भाग जळगाव तालुका जिल्ह्यात असेल त्या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची शक्यता, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आपल्याला काही प्रमाणामध्ये पाहायला मिळेल. नाशिकचा विचार केला, नाशिकचा जो पश्चिम भाग असेल, पेठ, इगतपुरी, सिन्नर, निफाड, दिंडोरी, सरगणा, कळवण व सटाणाचा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. काही ठिकाणी जोरदार 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाणा जिल्ह्याचा जो सिंदखेड राजा असेल, लोणार असेल, चिखली असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस व अमरावतीचा चिखलदरा धरणे याही 1 ते 2 तालुक्यामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळण्याची शक्यता. अन्यत्र जर विचार केला, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती दक्षिण भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण विभागामध्ये कोणताही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र जो मध्य प्रदेश आणि Maharashtra चा बॉर्डर आहे उत्तरेचा, या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये धुळे, नंदुरबार या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया याही भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. या भागामध्ये हलक्या मध्यम काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा IMD म्हणजे हवामान खात्याने व्यक्त केला. राज्याचा इतरत्र बाबा विचार जर केला, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, नाशिकचा पश्चिम पूर्वेकडील भाग, पुणे पूर्व, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड या भागामध्ये काही ठिकाणामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. मात्र त्याही ठिकाणी कोणतीही वॉर्निंग आपल्याला हवामान खात्याने दिलेली नाही. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि संपूर्ण विदर्भात असेल या भागामध्येही कोणताही अलर्ट हवामान खात्याने सध्या जारी केलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.